केरळचा एक खूप प्रसिद्ध मूवी गाजला, CM का सुपर CM काहीतरी नाव होतं. त्यात एक महत्त्वाचा पैलू दाखवला होता, तो आपल्या प्रत्यक्ष लोकशाही या संज्ञेशी निगडीत आहे. मित्रांनो, लोकशाही अब्राहम लिंकन साहेबांनी व्याख्या दिलेली आहे, to the people, by the people, of the people. लोकांनी लोकांसाठी लोकांच्या वरती केलेलं राज्य. या लोकशाहीचे पुन्हा दोन प्रकार पडतात. आपल्या सगळीकडेच सर्व लोकशाही देशांमध्ये अप्रत्यक्ष लोकशाही आहे, भारतामध्ये पण ती आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष लोकशाही हा दुसरा पैलू काय असतो? प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये चार घटक असतात. पहिलं असतं इनिशिएट. इथं लोकांनीच स्वतः पुढाकार घ्यायचा असतो आणि लोकांनी पुढाकार घेऊन सरकारला एखादा कायदा करायला भाग पाडायचं असतं. दुसरं असतं रिकॉल. इथं निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधीला त्याचा पूर्ण 4, 5, 6 वर्षाचा जो काही कार्यकाळ आहे तो पूर्ण व्हायच्या आधीच त्याला निलंबित करण्याचा अधिकार लोकांकडे असतो. याचा तिसरा प्रकार आहे रेफरंडम. चौथा प्रकार आहे त्याचा प्लेबिसाईट. दोघं हे आहे जनमत किंवा सार्वमत. Thank you.